कोपरगावमधील टिळकनगर परिसरात शनिवारी रात्री एका मोबाईल दुकानाला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. यात शेजारी असलेल्या धान्य दुकानाला देखील या आगीचा काही प्रमाणात फटका बसल्याची माहिती मिळाली आहे. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची शक्यता वर्तवली जात आहे. घटनास्थळी अग्निशमक दलाने तात्काळ धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले. दुकानातील सर्व मोबाईल ॲक्सेसरीज आणि इलेक्ट्रॉनिक साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले असून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेनंतर दुकान मालकाने हळहळ व्यक्त केली असून झालेल्या नुकसानीबद्दल ते अत्यंत व्यथित झाले आहे. घटनेची माहिती मिळताच खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि प्रशासनाला आवश्यक ती मदत करण्याचे निर्देश दिले आहे.
माझं नाव शहाबाज मनसुरी आहे. माझ्या दुकानाचं नाव मोबाईल वर्ल्ड असे असून माझा व्यवसाय आहे mobile, T V, fridge, washing machine, cooler, A C हे विकण्याचा व्यवसाय मी करतो. रात्री सुमारे दोन सव्वा दोनच्या दरम्यान गांधीनगरतून एक व्यक्ती योगेश भालेराव, जे आमचे मित्र आहे, ते आमच्या घरी आल्यावर आम्हाला सूचना दिली की दुकानाला अशी अशी आग लागली. त्याच वेळेस आम्ही दुकानावर आलो, पण भरपूर प्रमाणात आग लागलेली होती. त्यानंतर फायर ब्रिगेड आले, पोलीस पोलीस आले आणि भरपूर नुकसान झालेले आहे. तरी तीस ते पस्तीस लाखापर्यंत आमचं नुकसान झालेले आहे. आणि दिवाळी सीझनच्या निमित्तानं आम्ही भरपूर प्रमाणे आम्ही स्टॉक भरून ठेवलेला होता. मोबाईल असो, टी व्ही असो, फ्रीज असो, ए सी असो. तर विनंती आहे तहसीलदार साहेबांना, प्रशासनांना की लवकरात लवकर पंचनामा करून जी माझी नुकसान झालेली आहे त्याच्यात माझी आर्थिक भरपाई करून द्यायचा प्रयत्न करावा.
कोपरगाव शहरामध्ये नगरपालिकेने बांधलेल्या गाळ्यामध्ये शॉर्ट सर्किट होऊन प्रचंड असं नुकसान गाळ्यांचं झालेलं आहे. म्हणून ऐन सणासुदीच्या यामध्ये टी व्ही, फ्रीज, अनेक गोष्टी ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्याची दुकानं, त्याचप्रमाणे स्वस्त धान्य दुकान याची पूर्णपणे भस्म झालेला आहे, जळून खाक झालेला आहे. अजूनही त्याचे पंचनामे झालेले नाहीत. महावितरणचे अधिकारी अजून फिरकले नाही, हे दुर्दैव आहे. म्हणून अशा या मोठ्या घटनेला सर्वांनी ताबडतोब प्रतिसाद देऊन कारवाई करायला पाहिजे. मी तहसीलदारांशी बोललेलो आहे, महावितरणच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे, पण त्यांना तात्काळ पंचनामे करण्याचे आणि या ठिकाणी महावितरणच्या तारा पाहिल्यानंतर अत्यंत भीतीदायक आहे. ही डी पी देखील बदलण्याची गरज आहे किंवा तिचं संरक्षित ठिकाणी तिची बांधणी करण्याची गरज आहे. आणि म्हणून महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ इथं लक्ष देण्याची गरज, त्याही सूचना मी त्यांना दिलेल्या आहे. या ठिकाणी ज्या बांधवांचं हे म्हणजे आहे सणासुदीच्या कालखंडामध्ये हे नुकसान झालेलं आहे, त्याला म्हणजे त्यांना यामध्ये धीर देण्याची गरज आहे. सरकारनं जास्तीत जास्त मदत करण्याची गरज आहे आणि ती त्यांच्याकडे मिळावी ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो.
रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, कोपरगाव.